आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, 2024मध्ये शनिवारी 14 डिसेंबरला गुरुपौर्णिमा आहे, म्हणजेच दत्त जयंती आहे. तर या दत्त जयंतीनिमित्त अनेक भक्त भाविक सेवा करत असतात, गुरुचरित्राचं पारायण केलं जातं आणि जास्तीत जास्त आपल्या घरामध्ये अशा प्रकारे पवित्र ग्रंथांचं वाचन हे केलं जातं. बघा, दत्त जयंतीनिमित्त दत्तभक्त जे असतात, स्वामी भक्त जे असतात, तर ते आपल्या गुरूंची सेवा मनोभावे करत असतात. आता बघा, गुरुचरित्राचं पारायण करणं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अवश्य ते करू शकता. पण बऱ्याच जणांना गुरुचरित्राचं पारायण करायची इच्छा असून देखील त्यांच्याकडून ते जमत नाही, त्यांना ते जमत नाही किंवा वेळ नसतो आपल्याकडे, लहान मुलं असतात किंवा जॉब, व्यवसाय यामुळे आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करणं जमत नाही किंवा शारीरिक काही समस्या असतात, आरोग्याच्या तक्रारी असतात, त्यामुळे गुरुचरित्राचे नियम पाळून गुरुचरित्र वाचणं शक्य नसतं. त्यामुळे बघा, जो उपाय आपण आज बघणार आहोत तो तुम्ही दत्त जयंतीपर्यंत अवश्य करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही आज हा व्हिडिओ बघताय, तुम्ही आजपासून हा उपाय सुरुवात करू शकता. तुम्ही हा व्हिडिओ उशिरा बघितलेला आहे, तुम्ही जेव्हा कधी बघाल हा व्हिडिओ त्या दिवसापासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत हा उपाय करू शकता. बघा, तुम्ही उपाय कसा करताय आणि कोणता करताय, काय सेवा करताय हे महत्त्वाचं नाही, तर तुम्ही किती मनोभावे ही सेवा करताय हे खूप महत्त्वाचं असतं. फक्त 10 मिनिटाची तुम्ही करा सेवा, पण अगदी मनोभावे करा, ती देवापर्यंत पोहोचतेच. त्यामुळे बघा, कुठलीही सेवा, कुठलाही उपाय करताना त्या उपायावर, त्या सेवेवर पूर्ण श्रद्धा ठेवून आपल्याला हा उपाय किंवा सेवा करायची आहे. तुम्ही 4-4 तास उपाय करा किंवा सेवा करताय म्हणजेच आपली सेवा फळाला जाणार असं नाही. तर बघा, तुम्ही 5 किंवा 10 मिनिटाची जरी सेवा केली पण पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने केली तर ती सेवा नक्कीच फलदायी ठरते. त्यामुळे बघा, तुम्ही 10 मिनिटाची का होईना ही सेवा अवश्य करा. ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही, अजिबात वेळ नाही, त्यांनी हा उपाय दत्त जयंतीपर्यंत करायचा आहे. तर कोणता उपाय करायचा आहे आणि आपल्याला कुठे असा हा एक दिवा लावायचा आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मशास्त्रामध्ये एक दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे, दीपदानाला खूप महत्त्व आहे.
त्यामुळे बघा अशा प्रकारे एक दिवा आपल्याला दत्त जयंतीपर्यंत आवर्जून आता मी सांगणार आहे त्या ठिकाणी लावायचा आहे. बघा दिवा जो आहे तर त्याचा प्रकाश हा थोडासा असतो, पण त्या प्रकाशामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरवण्याची ताकद देखील असते. या छोट्याशा दिव्यामुळे आपल्या जीवनातील अंधकार दूर होतो, आपल्या आयुष्यामध्ये उजेड येतो आणि आपल्या आयुष्यामध्ये आपली प्रगती होते. त्यामुळे बघा एक दिवा आपल्याला अवश्य लावायचा आहे. आता हा दिवा कशा प्रकारे लावायचा आहे तो मी तुम्हाला सांगणारच आहे. तर त्याआधी मी तुम्हाला एक दोन उपाय असे सांगते की ते पण तुम्ही दत्त जयंतीपर्यंत आवर्जून करा. तुम्हाला काहीच सेवा जमत नाही आहे तर हे उपाय तरी तुम्ही चुकवू नका. बघा जरी हे तुम्ही उपाय केले तरी तुमची सेवा ही दत्तांपर्यंत पोचणार आहे, देवांपर्यंत पोचणार आहे. त्यामुळे बघा अवश्य तुम्ही हे एक दोन उपाय पण करा. तर बघा पहिला जो उपाय आहे त्यासाठी आपल्याला चणा डाळ घ्यायची आहे. ही चणा डाळ थोडीशी भिजवून घ्या आणि भिजवलेली ही चणा डाळ आहे त्यातले 11 दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे हे 11 चणा डाळी ज्या आहेत भिजवलेल्या त्या घेऊन तुम्हाला तुळशीजवळ बसायचं आहे आणि तिथे तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा प्रकारे जप करून एक एक चणा डाळ तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. आणि तुळशीला हे अर्पण केल्यानंतर 11 चणा डाळी तुम्हाला थोडासा गुळाचा खडा तिथे ठेवायचा आहे आणि एक केळी ठेवायची आहे. एवढं तुम्हाला तिथे तुळशीच्या जवळ ठेवायचं आहे, म्हणजे तुळशीला अर्पण करायचं आहे. आणि काही वेळ तिथे हे साहित्य ठेवून, हे जे साहित्य आहे भिजवलेली चणा डाळ, गुळाचा खडा आणि केळी, त्याचबरोबर घरातील एक चपाती न्या तुम्ही आणि हे तुम्ही गाईला खाऊ घाला. बघा तुम्हाला शक्य असेल दत्त जयंतीपर्यंत रोज तुम्ही हा उपाय करायचा आहे. गाईला हे खाऊ घालत असताना तुम्हाला तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा पण 11 वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला मनोभावे बोलून दाखवायची आहे. गाईच्या मस्तकाला आपल्याला हात लावायचा आहे आणि तोच हात पुन्हा आपल्याला स्वतःच्या मस्तकाला लावायचा आहे. आणि हात जोडून तुम्ही मनोभावे तुमची इच्छा दत्तात्रेयांना, भगवान विष्णूंना बोलून दाखवायची आहे.
बघा, जर तुम्ही मनोभावे दत्त जयंतीपर्यंत हा उपाय केला तर आयुष्यामध्ये तुम्हाला कशाचीच कमतरता पडणार नाही. जी कुठली तुमची इच्छा आहे, तुम्हाला नोकरी लागत नाही आहे, लग्न ठरत नाही किंवा मुलांसाठी, पतीसाठी तुम्ही करताय हा उपाय, तर बघा तुम्ही कुठल्याही तुमच्या मनोकामनेसाठी हा उपाय करू शकता. तुम्हाला जर आजपासून हा उपाय करायचा असेल तर तुम्ही रोज अशा प्रकारे दत्त जयंतीपर्यंत हा उपाय करा. जर तुम्हाला व्हिडिओ उशिरा भेटला तर ज्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघताय लगेच तुम्ही हा उपाय करू शकता. महिलांना शक्य नसेल घरातल्या इतर सदस्यांना तुम्ही सांगा, अवश्य रोज हा उपाय करा. दत्त जयंती दिवशी देखील आपल्याला अशा प्रकारे गाईला हे पदार्थ खाऊ घालायचे आहेत. बघा, हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यातले दारिद्र्य, गरिबी ही कायमची नष्ट होते. त्याचबरोबर आपले दोष जे असतात, आपल्याला लागलेले पितृदोष, नजरदोष, ते देखील दूर होतात आणि आपल्या पतीची, मुलांची प्रगती होऊ लागते आणि आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. आता पुढचं जे महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे अन्नदान. हे लक्षात घ्या, जर तुम्ही दत्त जयंतीनिमित्त अशा प्रकारे अन्नदान केलं तर त्याचं जे पुण्य मिळतं ते लाखो पटींनी मिळतं. अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. त्यामुळे या दत्त जयंतीपर्यंत अवश्य तुम्ही रोज काही ना काहीतरी दान हे करत चला. भले केळी असतील ती, तर केळी तुम्ही गरजूंना मंदिरामध्ये जाऊन, दत्तांच्या मंदिरामध्ये जा किंवा कोणत्याही मंदिरामध्ये जा आणि एक एक केळी सर्वांना द्या. जे गरजू गरीब आहेत त्यांना द्या. यथाशक्ती तुम्हाला जे जमेल ते तुम्ही बनवून नेऊ शकता किंवा अशा प्रकारे फळं तुम्ही गरीब गरजू लोकांना देऊ शकता किंवा जे बिस्किट पुडे आहेत किंवा जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही जे अन्न आहे ते दान करू शकता. बघा, अन्नदानाला खूप महत्त्व आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही या दत्त जयंतीपर्यंत रोज काही ना काहीतरी अन्नाचं दान हे करत चला. आणि आपल्याला दत्त जयंतीला तर अशा प्रकारे आवर्जून अन्नदान यथाशक्ती जमेल तसं करायचं आहे. आता बघा, बऱ्याच जणांना ना गुरुचरित्र पारायण वाचायचं असतं पण ते जमत नाही. तर बघा, तुम्ही काय करू शकता, तर गुरुचरित्रातला 14वा आणि 18वा जो अध्याय आहे तर यांचं पठण तुम्ही रोज करा. तुम्हाला पूर्ण गुरुचरित्राचं नाही जमत आहे पारायण करायला तर तुम्ही हे दोन अध्याय नक्की दत्त जयंतीपर्यंत पठण करा. अत्यंत प्रभावी असे हे अध्याय आहेत, त्यामुळे ही देखील तुम्ही सेवा करू शकता. जे आपल्या नित्यस्तोत्र पुस्तक आहे तर त्यामध्ये स्वामी अवतरणिका आहे, गुरुचरित्र अवतरणिका आहे, त्यांचं पठण जरी केलं तरी आपल्याला गुरुचरित्राचं आणि स्वामी चरित्राचं पारायण केल्याचं पुण्य मिळतं. त्यामुळे बघा तुम्ही अशा प्रकारे यांचं वाचन करू शकता. कोणतं कोणतं तर गुरुचरित्रामधला 14वा अध्याय, 18वा अध्याय तुम्ही यांचं वाचन करू शकता. किंवा मग जे आपलं नित्यस्तोत्रचं जे पुस्तक आहे, जे स्वामी केंद्रामध्ये मिळतं किंवा कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये मिळून जाईल, त्यामधली स्वामी अवतरणिका आणि गुरुचरित्र अवतरणिका हे तुम्ही वाचू शकता. अगदी 10 ते 15 मिनिटांची ही सेवा आहे. आता बघूया की आपल्याला दत्त जयंतीपर्यंत कुठे एक दिवा लावायचा आहे. तर बघा, तुम्हाला मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुम्ही कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा जर बनवणार असाल तर मीठ न टाकता तो दिवा बनवा आणि त्यामध्ये चिमूटभर हळद टाकून असा हा कणकेचा दिवा तुम्ही बनवू शकता. तर असा हा दिवा आपल्याला घ्यायचा आहे किंवा मातीची पणती घ्यायची आहे आणि जिथे कुठे औदुंबराचं झाड आहे तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा तिथे प्रज्वलित करायचा आहे. झाडाला इजा होणार नाही अशा प्रकारे तो प्रज्वलित करायचा आहे. आणि प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हात जोडून तुम्हाला त्या झाडाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रांचा जप करायचा आहे. आणि तुमची जी मनातील इच्छा आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि या झाडाच्या खोडाला स्पर्श करून ती इच्छा तुम्ही बोलून दाखवा आणि तोच हात पुन्हा आपल्या मस्तकाला लावायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला रोज दत्त जयंतीपर्यंत हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. मातीची पणती जर नेलेली असेल तर ती तिथेच ठेवून यायची आहे, पुन्हा घरी आणायची नाही. आणि दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला रोज अशा प्रकारे मग मातीची पणती नवीन न्यावी लागणार. जर कणकेचा दिवा नेलेला असेल तर तो पण तिथेच ठेवून यायचा आहे. रोज तुम्हाला नवीन कणकेचा दिवा बनवून न्यावा लागेल. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही असा दिवा तिथे लावू शकता. आणि औदुंबराच्या झाडाला तुम्हाला पाण्यामध्ये कच्चं दूध आणि थोडीशी हळद मिसळून हे असं पाणी औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आणि त्याचबरोबर तिथे तुम्हाला एक का होईना केळ हे ठेवून यायचं आहे. बघा, अशा प्रकारे दत्त जयंतीपर्यंत तुम्ही नक्की असा एक दिवा औदुंबराच्या झाडाच्या जवळ लावा आणि येताना एक केळ आपल्याला आवर्जून तिथे ठेवून यायचं आहे. बघा, अशा प्रकारे जेव्हा आपण एक दिवा औदुंबराच्या झाडाजवळ लावतो तेव्हा साक्षात दत्तात्रयांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो.
आणि आपल्या आयुष्यामध्ये कितीही मोठी अडचण, संकटे असू द्यात, कर्ज असू द्यात, त्यामधून तुम्हाला नक्कीच काहीतरी मार्ग हा मिळतोच आणि नक्कीच आपली जी कामं आहेत, जी अडलेली कामं आहेत ती पूर्णत्वाला जातात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये दारिद्र्य, गरिबी ही नावालाही उरत नाही असा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही असा हा उपाय करायचा आहे. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात. महिलांना नाही जमलं तर घरातील इतर सदस्य देखील असा दिवा लावू शकतात. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना ही सेवा किंवा हा उपाय करता येईल. दत्त जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.